श्रीषा, आज आपण कोणता प्रश्न सोडवतोय?
अर्थपूर्ण वाक्य तयार कर व लिही.
हा, आता काय करायचंय? मधल्या गोलातले शब्द आणि बाहेरच्या फुलातले शब्द यांचा वापर करून वाक्य तयार करायचं आहे. तर तुला एक वाक्य तयार करायचंय, कर आणि लिही. वाक्य पूर्ण झाल्यावर काय देणार तू पुढं? पूर्णविराम. आता वाक्य काय तयार केले वाच बरं. हार घाल. बरोबर लिहिले का रे वाक्य तिने? हार घाल हे वाक्य तयार. दुसऱ्या नंबरला कोण लिहिते? चल फातिमा. जरा मोठं अक्षर काढा. काय लिहिलं वाक्य? फळापूस. बरोबर आहे. काय लिहिलं फातिमा? फातिमाने लिहिलं वाक्य बरोबर आहे का? चल प्रणव. हा मायरा, तू एक वाक्य लिही, कडू घे तिथला फळाचा. झालं ते त्याच्या शेजारी लिही. तुला काय लिहायचंय ती वाक्य लिही. बघ शब्द तिथले बघ आणि वाक्य लिही. काय लिहिलं प्रणव? बटाटा का. बटाटावरती रेषा ओढल्यात का डोक्यावर शब्दांच्या? वाक्य पूर्ण झाल्यावर काय द्यायचं आहे? काय द्यायचा? हा, पूर्णविराम. हा, जा जान्हवी, तू कुठला शब्द लिहितेय? वाक्य लिहितेय. हा, वाच. तू काय लिहिलं मायरा? काय लिहिलं? काकडी का. बरोबर. बरोबर आहे का मायराचं? आता जान्हवी काय लिहिते बघा. जान्हवीनं काय लिहिलं? पपई काप. काप झाल्यानंतर वाक्य.